हाय मित्रांनो, आज आपण एस प्राईम न्यूजचे संस्थापक अध्यक्ष जाकीर नदाफ सर यांच्या स्टुडिओला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि हे आमचे जाकीर नदाफ सर.
नमस्कार.
तर जाकीर नदाफ सर यांचं एस प्राईम न्यूज हे पंढरपूरमध्ये अतिशय गाजत आहे. तर यानंतर आपल्याशी जाकीर नदाफ सर बोलतील त्यांच्या न्यूजबद्दल.
नमस्कार मित्रांनो, आज आमचं एस प्राईम न्यूज चॅनल जे जोरात चाललं, चांगलं चाललं, हे आपल्या दर्शकाच्या आशीर्वादाने आणि आपण केलेल्या सूचना, आपण केलेले कमेंट याच महत्त्वाच्या असतात. त्याशिवाय प्रगती होत नाही आणि आम्ही काय चुकलो हे तुम्ही सांगितल्यावरच आम्हाला समजतं. त्यामुळं तुम्ही पण यांच्या चॅनलला सूचना, कमेंट आणि नेमकं काय करायचं याबद्दल मार्गदर्शन करा आणि मार्गदर्शन तुमचं आणि कष्ट आमचं. त्यामुळं आमच्या ह्या मित्राच्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा आणि योग्य त्या सूचना करा.
आपण नदाफ सरांशी तर बोललो, त्यानंतर त्यांच्या टीमशीही बोलूया.